देशविरोधी नारा देणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत, विहिप बजरंग दलातर्फे तीव्र रोष, एसडीओना तक्रारी निवेदन, अन्यथा बजरंग दल लोकशाही मार्गाने आंदोलन करणार. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी येथे 16 सप्टेंबर रोजी काही समाज घटकांनी धार्मिक मिरवणुकीमध्ये देशविरोधी घोषणा दिल्याचे व्हिडिओ व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये निदर्शनास आले. या संदर्भात बजरंग दल पदाधिकारी यांनी दखल घेत पोलीस स्टेशन नांदुरा यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दलकडून तक्रार दिली आहे. परंतु सदर तक्रारमध्ये नमूद असताना देशविघातक कृत्य करणाऱ्या लोकांवर कोठे देशद्रोही गुन्हा अद्याप दाखल झालेला नाही. तरी सदर व्हिडिओमध्ये स्पष्ट असताना व व्हिडिओ त्याच गावातील एका समाजातील नागरिकांनी स्टेटस आणि फेसबुकवर व्हायरल केला असताना सदर पुरावे असूनसुद्धा देशद्रोहाचे कलम लावण्यात आलं नाही. त्याकरिता दिनांक 1 ऑक्टोबर 2024 या रोजी निवेदनाद्वारे विहिप बजरंग दलकडून सर्व भारतीय तीव्र रोष व्यक्त करत निवेदन देत सदर गुन्ह्याची लवकरात लवकर चौकशी करून नारे देणाऱ्या देशद्रोही कंटकांवर कडक कारवाईचे आदेश संबंधित विभागात देण्यात यावे, अशी मागणी सर्व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. असेच निवेदन नांदुरा खामगाव या ठिकाणी सुद्धा देण्यात आलं आहे. त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा बजरंग दल लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करेल व आंदोलनाची सर्व जबाबदारी संबंधित विभागाची राहील, असे निवेदन जिल्हाभर विहिप प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट अमोलजी अंधारे, बजरंग दल विभाग संयोजक गजानन धोरण यांच्या प्रमुख उपस्थितीत विहिप बजरंग दलकडून धरणे आंदोलनवेळी देण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने भारतीय नागरिक, बजरंग दल पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. MDTVसाठी पुरुषोत्तम कौसकार, बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि.